Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. संध्याकाळचे वाजायला आले 6:45. घरातले कामं सर्वे झाल्यावर मी ब्लॉग चालू करते आणि घरातले कामं काय तुम्हाला दाखवते. आपल्या राशीला पुजलेलेच आहे. रोज उठा आणि रोज तेच कामं करा. काय योगिनी मॅडम, आज योगिनी मॅडमची टाय बघूया. आज योगिनी आली शाळेत आणि मला बोलते, मम्मी टाय बघ माझी. आता ही टाय आहे ना, ती अशी फोल्ड करून त्याच्या आतमध्ये ते टायची रशी असते. रशीच ना काय नाडी, हा नाडी असते. हा हे असतं, हे निघायला आता हे शिवायला पाहिजे.
मी नाही घालणार ही टाय.
मग सांग पप्पाला आणायला दुसरी.
हे वरचं निघालं.
अगं ते बनवू शकतो आपण बायको. तर चला, मिस्टरांनी आणलंय वडापाव. गरम आहे काय? तू खाल्ला नाही? खोटा.
नाही बोलत आहे.
मग तुझ्या वाटणीचा पण आहे.
हा.
पप्पांनी आणला. तर चला आता वडापाव खाऊया, मला पण भूक लागली आहे. नेत्राला बोली जरा चाय घे करून. गरम गरम वडापाव आणि गरम गरम चाय पिऊया आपण.
श्रावण.
ए तो असन लवकर. ए ऑर्डर करायला देते का तुम्ही? तुला देते, तुला देते ऑर्डर. बॅग उचल योगिनी, तो कपडा व पडलाय नाही. चला या संध्याकाळची चाय आणि वडापाव खायला.
3000. अरे पप्पा एकाला पुरेल 3000.
टॉप बीप घ्यायचं काय?
टॉप नाही, गणपतीच्या समोर टॉप आणि स्कर्ट घालू मी.
हा, टॉप आणि पॅन्ट. 5000 कर.
मिस्टर कसले कपडे बोलते नेत्रा?
असंच ग, नॉर्मली टॉप.
आणि
आमच्या घरात आहे ना असे शेंगदाणे भाजले ना तर आम्ही असे पडलेले खातो. ही बघा, ही पण पडलेले खाते. आणि ही बघा, कोण बोलते नेत्रा काम नाही करत? हा नेत्रा सर्व काम करते.
आता माझ्या पोरीचं कॉलेज चालू झालं ना, तर माझी पोरगी कॉलेजला जाईल आहे ना. अर्धे खाते शेंगदाणे. काय ग, ह्या साल फेकू नको, या सालीमध्ये कितीतरी शेंगदाणे आहे. ही बघ वेचून खाते. नेत्राला कामच आहे ना, म्हणजे हे बघ, हे बघ. नाही शेंगदाणे पण फेकले तिने, दोन भेटले, अजून असेल. तर चला आता श्रावण महिना चालू झालाय कालपासून आणि जेवण काय बनवायचं ना हा मोठा प्रश्न पडलेला असतो. खरं सांगू, आज सकाळी ना मी बटाटा बनवलेला बटाट्याचा, तोच तो ती डब्याला घेऊन गेली आणि त्याच्यातले 2 पराठे मिनी खाल्ले, 2 पराठे नेत्रांनी खाल्ले आणि त्याच्यानंतर आमचा तोच दुपारचा जेवण. त्याच्यानंतर मी बोलले चला मग काय बनवू आता जेवायला, म्हणून काहीच नाही बनवलं. तर आता हा प्रश्न पडला, आता मिस्टर येणार आणि जेवणार, आम्ही तिघं काय काही खाऊ शकतो, पण मिस्टर ना काही खात नाही, त्यांना जेवण हा पाहिजेच. तर पराठे तर मी बनवलेले, बाकीचे मग पीठ उरलेला होता त्याच्यामुळं चपात्या 2-3 झाल्या. आता मिस्टरांसाठी बनवते टॅमॅटोची चटणी, कारण त्यांना भरपूर आवडते, आणि मसूरची आमटी.
मम्मी, मसूरची आमटी.
काय बाबा तिखट बाबू, आता श्रावण महिना चालू झालाय, आता का बनवणार ते चुपचाप खायचं.
मला डाळ हवी.
डाळ नाही, सर्व खायचं तिखट. त्या दिवशी कारल्याची भाजी खाल्ली ना, तिखट होती, कडू होती, तू खाल्ली ना तुम्ही, मग तसं खाणं गरजेचं आहे. डाळ ती मी टोपात शिजून घेतली आणि टोपात आहे ना पटकरून शिजते पण तशी मस्तपैकी शिजून घेतली. तर फक्त लसूणची आणि कढीपत्त्याची राई जिराची फोडणी द्यायची, झाली. म्हणजे मालवणी मसाला, हळद आणि धनिया पावडर सर्व टाकलं. मिक्सरमध्ये बारीक करून घेते. या दोघींचं एक नुसता चालूच राहणार.
बघितलं नवरा माझा कसा. तुला काय करायचं आहे? मी किती वाजता पण लावेल. तू तुझा टाइम टेबल ठेव नीट घरी यायचा, आम्हाला नको शिकू.
अगं, फ्रुट्स वाटत होते शाखेत.
हा हा, अरे बाबा रे, शाखेमध्ये व्हिडिओ चालू आहे. अरे शाखेत फळ वाटत होते का?
हा ग, शाखेत फ्रुट्स वाटत होते.
हा?
हे काय आणलं?
काय काय पण सांगतो ग बस, चल निघ.
हा. अगं हा.
खोटा एक नंबर बोलतो. शाखेमध्ये कोण फळं वाटत असेल?
हो मॅडम.
खाल नाही दिला, आज देतोय. चल नको, एक दिवस ऍड करून काय देतो मग, रोज देत जा ना.
घे का.
हा.
ऐश कर.
हा, येश कर. बघा एवढा बारीक केलाय मी, जास्ती बारीक झाला. ठीक आहे तरी पण आता काय बघायला नको. तेव्हा भाजी करायची असेल ना तर शेंगदाण्याचा कूट रेडी. तर चला आता जेवायला बसते. सांगा भाजी कशी झाली?
एक नंबर. ऑलरेडी मला टोमॅटोची भाजी आवडते, पण अजून सुंदर झाली ती.
आज बरोबर
हो.
शेंगदाणे बिगदाणे टाकून.
बनवली. आज बरोबर बनवली आहे, नाहीतर मी आंबट बनवते.
काय नेत्रा तुझं बघे, माझी तारीफ बघितलं नेत्रा कशी करते. या साईडला मोबाईल करेल ना तर ती काय नाही बोलणार, आणि मोबाईल माझ्या साईडला असेल ना तर तिच्या तोंड पप्पा पप्पा पप्पा. माझ्या बाबूला विचारते, बाबू कशा झाला?
मेन गोष्ट माझ्या बाबूला ना अशी तिखट काय आवडत नाही, तिला गोडी डाल, गोडी भाजी. मग आता श्रावण चालू झाला, तर हे मेन गोष्ट नाही, सोपी पद्धतीत भाजी आहे. बघा आज माझ्याकडे भाजी काय बनवू हा सुचत नव्हतं, पण टॅमॅटो घेतले 4, पटापट बनवून टाकली आहे. पण मिस्टरांची आवडी, म्हणजे नवरा पण खुश आणि मी पण खुश.
मी नाही.
तर चला आता जेवून घेऊया. आमटी बनवलेली भातावर ना मस्त लागते तिखट आमटी. आणि तुम्हाला माहिती आहे टॅमॅटोची भाजी भातामध्ये मिक्स करून पण खूप सुंदर लागते. तर चला आजचा रात्रीचा डिनर आमचा असा आहे यासाठी. आणि मिस्टरांनी ना आता येताना ना हे काय बरं टॅमॅटो बोलते, सॉरी हा, येता येताना आंबे घेऊन आले.
टोमॅटो आणले.
ते आंबे खरंच खूप गोड आहे. आंब्याचं नाव काय हो?
रसभरी.
रसभरी? हट काही बोलतोय, सांग ना नीट. राहून दे नको. पहिले मिस्टर आंब्याचं नाव काय सांगतात ते रसभरी, आणि खरंच खूप गोड आहे. चला आता जेवण झालं आणि जेवण झाल्या झाल्या ना फटाफट आधी भांडी घासायला घेतली मी. नंतर मी जेवल्या जेवल्या बसते ना तर मग लय कंटाळा येतो मग मोरीत जाऊन, म्हणजे किचनमध्ये जाऊन भांडी घासायला. मोरी बोलते, मोरी म्हणजे माहिती आहे तुम्हाला, आमच्याकडे मोरी होती पहिला, आता सरे बाथरूम बोलतात, मोरी कोण नाही बोलत. <laughs> शी झाला. ह्याच्यावर मेन गोष्ट भांडी घासता घासताना माझ्या बारक्या बहिणीचा फोन आला आणि ती माझ्याशी बोललं म्हणजे फोन आल्या तर मी नेत्राला का बोलली, जरा हे बघा, हे काय गायला बोलतात,
एअरपोर्ट.
एअरपोर्ट्स, ते आम्हाला भेटलेलं ते नेत्रा मॅडमच्या फोनवर. तर हे एअरपोर्ट आहे ना, ते मी तिला बोलली लाव
एअरपोर्ट नाही, एअरपॉड्स.
एअरपोर्ट, मी जाऊन दे, मी एअरफोन बोलेला याला. तर बहिणीचा फोन आला आणि मी नेत्राला बोलली जरा ना एअरफोन असं लावून दे ग कानात, असं म्हणजे काम करता करता बोलेल करून. तर मी हे नेत्राने लावून दिला मला आणि मी बोलत बसली तिच्याशी फोन, आणि हे लावून मी तिच्याशी बोलत होती. आणि मग माझं बोलणं झालं, झाल्यानंतर मी हे तिथे असं टाकून दिलं. आणि नेत्र मला बोलते मम्मी हे लावलेलं ते एअरपोर्ट कुठे आहे ग, हे बघ इथे फेकलंय करून. ते बोलते अगं मम्मी हे इथे नाही फेकायचं असतं. तर मी म्हणले, मग काय करू? बोलते अगं ते त्या बॉक्समध्ये कुठे आहे ना तो बॉक्स त्याच्यात ठेवायचं, तो चालू आहे. तर मी म्हणली, दाखव. तिने इथे फोन लावला आणि अशी गंमत झाली बघा. हे मी मिस्टर, हे मी तुम्हाला तुमच्याकडनं किती वर्ष मागत होती, हे किती सांगा?
25 वर्ष.
अट लग्नाला पण नाही झाले 25 वर्ष, काही बोलतो.
2 वर्ष, कारण 2 वर्ष, कारण का आधी तुझ्याकडे होता पण ते बंद पडलं.
बघितलं माझे बाबू किती खरं खरं बोलतो, सोनी आहे. तर बघा हे 2 वर्ष झाले मी मिस्टरांकडे मागत होते, हे आणतो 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 आणतो, तर फायनली या निमित्ताने तरी भेटले. चल बाई घे घे तुझं घे, काय ते मोठं. तर ती बोललेली मला त्या बॉक्समध्ये ठेवायचं मम्मी, ते बंद होतं.
तर चला आता रात्रीचे वाजले 12:30 आणि आता तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. Bye bye.